मतदान करून लोकशाहीचे सामर्थ्य वाढवा. या संदर्भात किशोर बळी यांची युग बदल न्यूज मराठीला विशेष मुलाखत.
नमस्कार, मी किशोर बळी. आपण मला चला हवा येऊ द्या, हास्य सम्राट, साहित्य दरबार अशा कार्यक्रमांमधून पाहिलं असेल. चित्रपट गीतलेखन, अभिनय, स्तंभलेखन, वऱ्हाडी बोलीतलं सादरीकरण वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी मी सातत्यानं प्रयत्नशील आहे आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्यासोबत आहेत, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर युग बदल न्यूज मराठी हे जे चॅ चॅनल आहे हे गेली अनेक वर्ष मी बघतो आहे की या चॅनलच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत माहिती कशा पद्धतीनं पोहोचवता येईल, म्हणजे एक समाजामध्ये स सातत्याने एक सकारात्मक विचारधारा प्रवाहित राहावी आणि परिवर्तनाचा विचार जो आहे, सर्वसामान्य माणसाच्या हक्काचा जो विचार आहे तो कसा पुढे नेता येईल यासाठी हे चॅनल काम करते आणि तटस्थपणे, वस्तुनिष्ठपणे बातमी जी आहे ती योग्य पद्धतीने कशी लोकांपर्यंत पोहोचवता येईल, विचार कसा पोहोचवता येईल यासाठी न्यूज युग बदल न्यूज मराठी हे चॅनल काम करते. ह्या चॅनलसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्याला म्हणतो, तर ही पत्रकारिता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. समाजामध्ये जर काही चांगलं व्हावं असं वाटत असेल तर पत्रकारितेचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी पुन्हा एकदा मी युग बदल न्यूज मराठी या चॅनलला मनापासून शुभेच्छा देतो. तर आता लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव येऊन राहिला. आपल्या इकडे तर सव्वीस एप्रिल आहे, काही वेगवेगळ्या टप्प्यात मतदान आहे. तर सर्वात मोठा उत्सव आहे लोकशाहीचा. जसं आपले राष्ट्रीय उत्सव आहे सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, त्यानंतर आपले काही धार्मिक उत्सव आहे, आहे ना. काही मुस्लिम बांधव ईद साजरी करतात, हिंदू बांधव आता रामनवमी आहे किंवा इतर प्रत्येक धर्माचं बौद्ध बांधव आहेत, त्यांचं बुद्ध पौर्णिमेसारखा उत्सव असते किंवा ख्रिस्त धर्माचा उत्सव असते. अशा धार्मिक उत्सव आहेत अलग अलग. शीख संप्रदायाचा एक उत्सव असते, पारसी लोक आहेत, जैन लोक आहेत, वेगवेगळ्या धर्माचे लोक आपल्या देशात राहतात. हेच तर विविधतेतलं विविधतेत एकता आणि हे जे सौंदर्य आहे आपल्या देशाचं, की आपल्या लोकशाहीचं सौंदर्य आहे की सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक राहतात आणि गुण्या गोविंदांना आपल्या देशामध्ये राहतात. संविधानानं त्याला अधिकार दिला आहे, मतदानाचा अधिकार. आणि संविधानानं हा इतका मोठा अधिकार दिला आपल्याला की ज्यावेळेस संविधानाची निर्मिती झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचं सर्वात मोठं योगदान आहे संविधान निर्मितीमध्ये, तुम्हाला सगळ्या ठाऊकच आहे. तर बा आता हे अधिकार कोणाला द्यायचा संविधानाचा? तर मतदानाचा अधिकार कोणाला द्यायचा? का जे काही श्रीमंत लोक आहेत त्याला द्यायचा का, किंवा विशिष्ट वर्गातले विशिष्ट जातीतले लोक त्याला द्यायचा का, शिकले सवरलेले लोक आहेत त्यालाच फक्त मतदानाचा अधिकार द्यायचा का, अशी चर्चा झाली. बाबासाहेबांना असं मत म्हटलं की बा सर्वसामान्य माणूस जो कोणी आहे ज्यांना अठरा वर्ष वयाचे पूर्ण केले, स्त्री असो पुरुष असो, तृतीयपंथी असो, सगळ्याले मतदानाचा अधिकार आहे आपल्या देशामध्ये. म्हणजे समजा आता नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत, ते मतदान करतील तर त्याचं त्याचं मत एकच काउंटिंग होईल त्याचं, बरोबर आहे. आणि समजा एखादा आपला गोरगरीब बिचारा एखादा समजा भीक मागून खाणारा माणूस आहे, एखादा आपल्या प्लॅटफॉर्मवर झोपणारा माणूस आहे, तोही मतदान करायला जाईल तर त्याचं काउंटिंग किती होईल, एकच होईल. तर हे आपल्या मतदानाची ताकद आहे. आपण ज्यावेळेस मतदान करायला जातो आणि त्यावेळेस आपण जातीचा विचार करतो, धर्माचा विचार करतो आणि मग आपल्याला वाटतं का आपला माणूस होय, आपला होय, असं करून आपण मतदान करतो आणि मग पाच वर्ष त्याच्या नावानं बोंबलत राहतो, हे नाही केलं, ते नाही केलं, हे प्रोजेक्ट नाही आला, ते बेरोजगारी आहे, महागाई वाढली, हे झालं, ते झालं, म्हणजे जी नुसते कल्ला करत राहतो. रस्ते नाही होऊन राहिले, पूल वाहून गेले, पूल खचून गेले आणि हा रस्ता होऊनच नाही राहिला, इतके वर्ष झाले, तितके वर्ष, अशा गोष्टी करत राहतो. पण माया म्हणणं असं आहे की ज्यावेळेस आपण मतदान करायला जातो तर आपण कोणता विचार करायला पाहिजे? साधी गोष्ट आहे की नाही? मतदान करायला जातो तर आपण कोणता विचार करायला पाहिजे का बा ज्या नेत्याला आपण निवडून देतो त्या नेत्याकडे काय दृष्टी आहे विकासाची, बरोबर आहे. आपल्या देशातल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी त्या माणसाजवळ काय प्लॅनिंग आहे, काय प्रोग्राम आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घटनांचं त्याला काय नॉलेज आहे, स्थानिक पातळीवर कोणकोणते प्रॉब्लेम आहेत, त्याच्या संदर्भात त्याची काय भूमिका आहे त्या माणसाची, त्या उमेदवाराची, जे कोणी स्त्री पुरुष असेल त्याची, बरोबर आहे. तर या हिशोबानं विचार करायला पाहिजे ना की बा पात्र माणूस कोणता. आपल्या लोकशाहीत एक म्हणजे लोकशाही ही तर सर्वात सुंदर गोष्ट आहे, आपल्या देशाची ताकद आहे, आपलं संविधान हे आपलं सामर्थ्य आहे. पण काय होते का ज्यावेळेस आपण मतदान करायला जातो त्यावेळेस जर आपण हे पाहत असो का आपल्या जातीचा होय का, आपल्या धर्माचा होय का, आणि जिकडे तिकडे असं होऊन राहिलं की इलेक्शनले उमेदवार उभा राहिला, अमुक मतदारसंघात कोण्या कोण्या जातीचे किती लोक आहेत त्याचं कॅल्क्युलेशन करतात आणि त्याच्या हिशोबानं कोण निवडून येते त्याचं गणित लावतात. त्याच्यानं काय होऊन राहिले की एकदम बस्तर लोक निवडून चालले. म्हणजे असंही होतं बरं, जे हे काय होते की ज्यावेळेस आपण असे क्रायटेरिया राहतो, जात धर्म आहे का काय काय ते काय काय पोरगं पाहायला चालले का, जवाई निवडा लागते का काय, असं काही आहे का? माझं तर म्हणणं आहे त्याला आंतरराष्ट्रीय विवाहाला बी प्रोत्साहन द्यायला पाहिजे, तिथेही जात नाही पाहायला पाहिजे, धर्म नाही पाहायला पाहिजे. पण लक्षात घ्या, विषय असा आहे की ज्यावेळेस आपण मतदान करायला जातो तर तो किती ढंगाचा आहे उमेदवार, त्या उमेदवाराची पात्रता काय आहे, त्याच्याकडे कोणती दृष्टी आहे विकासाची, त्याचा अभ्यास किती आहे. विधानसभेत जाऊन, समजा विधानसभेचा विषय म्हणजे पुढचा विषय आहे, आता सध्या लोकसभेचा विषय आहे, विधानसभेत जाऊन किंवा आता संसदेत जाऊन तो माणूस एवढ्या मोठ्या लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करणार आहे, तर यायचे प्रश्न मांडायची धमक आहे का त्या माणसात? तर ती जाऊन दिल्लीत जाऊन संसदेत जाऊन तो माणूस बोलू शकते का, प्रश्न मांडू शकते का?
मतदारसंघासाठी निधी खेचून आणू शकते का? ही हिंमत त्या माणसाजवळ आहे का? अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून मतदान करायला पाहिजे. हा विचार जर प्रत्येकानं केला, तुम्ही आम्ही प्रत्येकानं जर हा विचार केला की नाही मी ते जात, धर्म, पंथ, पक्ष ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणार नाही, योग्य उमेदवार मी निवडून पाठवणार निवडून पाठवणार आहोत. पाचशे रुपये दिले कोणतरी, दिले चालले आपले भैताडसारखे मतदान करायला, कोणतरी एखादी दारूची काय क्वार्टर दिली पाजून चालले भैताडसारखे मतदान. अबे पाच वर्ष तुम्ही पाच वर्षातून एकदा हा आपल्याला हे भेटून राहिला, अधिकार भेटून राहिला, आपल्याला आपला देश कसा सुंदर होईल. तुम्हाला वाटते का काय भेटते बा आम्हाला, काय भेटते? अरे किती भेट भेटते भेटते करता, काय भेटते म्हणजे जर योग्य उमेदवार निवडून दिला, चांगले उमेदवार विधानसभेत पाठवले, संसदेत पाठवले, तर या देशाचं भवितव्य सुधरील ना. येणाऱ्या पिढ्याचा विचार करावा लागेल ना तुम्हाला. तुमचे जे लहान लहान लेकरं आहेत, नातूपंतू आहेत, जिल्हा परिषद शाळेत शिकतात का महानगरपालिकेच्या शाळेत शिकतात, याच्या शिक्षणाची काय कंडिशन आहे? सरकारी शाळा बंद पडत चालल्या, सरकारी शाळा बंद पडत चालल्या, मग याच्याजवळ काय आहे सरकारजवळ याचं नियोजन? बंद पडलं तर पडू द्या, असं चालू आहे की नाही? तुमचे तरुण पोरं आहेत, लग्नाला आले, लग्नाच्या वयाला आले, त्याचं लग्न नाही जुळून राहिलं, त्याला कोणी पोरी नाही देऊन राहिलं, मग यायला रोजगार नाही भेटून राहिला म्हणून पोरी नाही भेटून राहिला ना, तर मग यायच्या नोकरीचं काय याचा विचार करावा लागेल ना. योग्य उमेदवार निवडून दिले, योग्य लोकप्रतिनिधित्व केले, चांगले लोक मंत्रिपदावर बसले, काही ना काही विचार करतील ना. आणि मग ह्या लोकांतून तुमच्या येणाऱ्या पिढ्या ज्या आहेत, तरुण आहेत, लेकरं आहेत, याचं काहीतरी भवितव्य सुधरील. महिला मंडळी आहे, त्याच्यावर अत्याचार होतात, त्या चार चौकात गेल्या बाहेर एखाद्या दोन पोरी जरी आपल्या दहा वाजता का अकरा बारा वाजता रात्री मध्यरात्री जरी फिरल्या शहरात, तर कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे त्याच्या इकडे तिरप्या डोळ्यानं पाहायची का त्याच्यावर त्याच्या अंगावर हात टाकायची. असं वातावरण पाहिजे समाजात. आहे काही देशामध्ये असं वातावरण, काही ठिकाणी आहे असं वातावरण, आपल्या इकडे काऊन नाही? आपल्या इकडे काऊन आपल्याला भेव लागते, पोरगी सात वाजले आणि संध्याकाळी अंधार पडून राहिला, माय बहीण पोरगी घरी आली नाही काऊन म्हणते तिची माय अशी. याचा विचार आपल्याला करावा लागेल. तर सगळ्याच घटक जे असतात ना समाजातले, बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं का बा समजा शंभर लोक आहे, नव्याण्णव एका बाजूला आणि एकच जण विरोधात आहे, तर त्याला बी अधिकार भेटला पाहिजे त्या विरोधात त्याचं मत मांडायचा. सगळ्याच पद्धतीचे लोक आहेत, वेग वेगवेगळ्या विचारधारा आहेत, आपापल्या पद्धतीनं त्याला मत मांडायचा अधिकार भेटला पाहिजे. तर मतदानाच्या माध्यमातून आपण हे सिद्ध करू शकतो की आमची ताकद काय आहे, सर्वसामान्य माणसाची ताकद काय आहे. त्या हिशोबानं तुम्ही मतदान करा. कोणत्याही जाती धर्माचा प्रचार करणाऱ्या लोकांना भुलून जाऊ नका. मी कुठल्याही धर्माच्या कुठल्या जा पक्षाच्या विरोधात किंवा पक्षाच्या समर्थनार्थ नाही बोलून राहिलो. मी फक्त लोकशाहीचा आणि संविधानाचा विचार मांडणारा माणूस आहो. तर मला असं वाटते की या देशाचं सर्वात मोठं सामर्थ्य या देशाचं संविधान आहे, या देशाची लोकशाही आहे. ही लोकशाही जर धोक्यात आली, संविधानातल्या तत्वाची जर पायमल्ली होऊन राहिली असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ठामपणे उभं राहिले पाहिजे या सगळ्या सिस्टमच्या विरोधात. तुम्ही मतदान अशा हिशोबानं करायला पाहिजे का आपली लोकशाही अधिकाधिक सुदृढ झाली पाहिजे आणि चांगले लोक संसदेमध्ये निवडून गेले पाहिजे.
हा विचार जर तुम्ही केला नाही आणि तुम्ही कोणत्या तरी आलतू फालतू विचार करून जर तुम्ही मतदान करायला जाऊन कोणाचं बटन दाबलं, तुम्हाला काही वाटणार नाही. कोणी निवडून आला गेला तुम्हाला त्याचं सध्या वाटणार नाही, परंतु देशाचं भवितव्य त्या गोष्टीवर अवलंबून असते, हे तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. तुमच्या येणाऱ्या पिढ्याचं भवितव्य त्या गोष्टीवर अवलंबून आहे, हे तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती आहे की सगळे कामधामं बाजूला ठेवा, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. म्हणजे लोकसभेसारख्या ठिकाणी आता आपल्या इकडे पाहून राहिलो आपण, साधारणतः साठ टक्केच्या हिशोबानं आसपास मतदान होते, पंचावन्न टक्के, साठ टक्के, पंच्याहत्तर टक्के, थोडंसं ग्रामपंचायत असेल तर वाढते. अबे काय मतदानाची टक्केवारी जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत मजा येणार नाही ना. प्रत्येकाला आपापल्या कर्तव्याची जाणीव झाली पाहिजे ना. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, चांगले लोक आपण तिथं निवडून पाठवले पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, या हिशोबानं आपला देश कसा बळकट होईल, आपली लोकशाही कशी सुदृढ होईल आणि आपल्या संविधानाचं सामर्थ्य कसं आणखी त्याचा बद्दलचा जो आदर आहे तो आपल्या आचरणातून, आपल्या मतदानातून, आपल्या छोट्या मोठ्या सगळ्या आपल्या दैनंदिन आपल्या काय म्हणतात त्याले दैनंदिनीतून आपण कसं दाखवून देऊ शकू हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की मतदान करा.